नमस्कार, मी Advocate pravin wagh. मित्रांनो, आजपासून आपण भारतीय न्याय संहिता म्हणजेच की जुना IPC, भारतीय दंडविधान, तर भारतीय न्याय संहितेतील आपण सर्व कलम आजपासून पाहणार आहोत. ते कलम काय सांगतात, कोणता गुन्हा, त्या त्या गुन्ह्याची व्याख्या काय सांगतोय आणि त्या त्या गुन्ह्याची शिक्षा काय आहे हे सांगतोय. तर मित्रांनो, आजपासून आपण भारतीय न्याय संहिता हा चॅप्टर आपण हातावर घेत आहोत. यामध्ये लॉचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा याबाबत या लेक्चर्समुळे मार्गदर्शन मिळेल. तसेच सर्वसामान्य नागरिक जे आहेत त्यांना पण हा कायदा काय सांगतोय, कायद्याची व्याख्या काय सांगते आणि कायद्याची शिक्षा काय सांगते किंवा शिक्षा कशा प्रकारच्या आहेत आणि कोणत्या प्रकारच्या आहेत. भारतीय न्याय संहिता म्हणजेच की भारतीय दंडविधान यापूर्वीचा. भारतीय न्याय संहिता ही स्पेसिफिकली विशेष करून यामध्ये प्रत्येक गुन्ह्याची शिक्षा सांगितलेली आहे. एखादा आपण जर गुन्हा केला असेल तर त्याला किती मिनिमम म्हणजे कमीत कमी शिक्षा किती आणि जास्तीत जास्त शिक्षा किती असावी याबाबत या भारतीय न्याय संहितेमध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आजपासून आपण खेडेपाड्यातील गाव भागातील सर्वसामान्य व्यक्तीला देखील कुठल्या गुन्ह्याला काय शिक्षा आहे आणि कोणता गुन्हा कोणत्या प्रकारची व्याख्या सांगतोय हे माहिती असणं आता अत्यंत गरजेचं झालेलं आहे. प्रत्येकाला कायदा माहिती असणं आता आवश्यक आहे. घरोघरी एक कायद्याचा जाणकार, प्रत्येकाच्या घरोघरी एक वकील निर्माण झाला पाहिजे, कारण की आज घरोघरी वकील असणं गरजेचं आहे. न्याय मागायचा असेल तर आपल्याला आपल्या घरामध्ये एखादा कायद्याचा जाणकार असलेला व्यक्ती आजच्या काळात हा आवश्यक विषय बनलेला आहे. कारण सर्वसामान्य सामान्य पद्धतीने तुम्हाला न्याय दिला जाणार नाही, पोलीस स्टेशनच्या पायऱ्या देखील चढू दिला जाणार नाही, कोर्टापर्यंत देखील जाऊ दिलं जाणार नाही, अशी काही ठिकाणी परिस्थिती आहे आणि ते वास्तव आहे. तर लॉचे जे नवीन स्टुडंट आहेत, ज्यांनी नवीन कायद्याच्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेला आहे त्यांच्यासाठी आणि जे नवीन वकिली व्यवसायामध्ये आलेले आहेत त्यांना देखील अभ्यासासाठी देखील हे महत्वपूर्ण आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना देखील की गुन्ह्यासंदर्भात कोणता गुन्हा काय आहे, काय शिक्षा आहे आणि कधी गुन्हा म्हटलं जातं त्या व्याख्येप्रमाणे हे लक्षात यावं. तर मित्रांनो, आज आपण भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, सॉरी भारतीय न्याय संहिता, तर भारतीय न्याय संहितेमधील आपण सुरुवात करत आहोत पहिल्या दुसऱ्या चॅप्टरची कलम 4 पासून. तर कलम 4 मध्ये मित्रांनो पनिशमेंटचे प्रकार सांगितलेले आहेत. पनिशमेंट म्हणजेच की शिक्षेचे प्रकार सांगितलेले आहेत. तर भारतीय न्याय संहितेमध्ये शिक्षा ही जवळपास 6 प्रकारची आहे.
तर 6 प्रकारच्या शिक्षेमध्ये त्याच्यात 2 उपशिक्षा देखील सांगितलेल्या आहेत, म्हणजे जवळपास शिक्षा आता ह्या 8 प्रकारच्या आहेत. मुख्य शिक्षा ह्या 6 सांगितलेल्या आहेत. यापूर्वी फक्त 5 शिक्षेचे प्रकार होते. एखाद्या आरोपीने जर एखादा गुन्हा केला तर त्याला कोणत्या प्रकारची शिक्षा द्यावी, तर यापूर्वी ABCDE हे 5 प्रकार होते. त्यामध्ये 6वा प्रकार नंतर ऍड केला, त्यामध्ये कम्युनिटी सर्व्हिस ही देखील शिक्षा एक शिक्षेचा नवीन प्रकार ठेवलेला आहे. आणि ज्या जुन्या शिक्षा होत्या तर त्या जुन्या शिक्षेमध्ये त्याच्यात उपकलम 2 आहेत, ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजे एकंदरीत त्या उपकलमांसहित शिक्षेचे 8 प्रकार आहेत. तर मित्रांनो, सुरुवातीला कोणत्याही गंभीर गुन्ह्यासाठी एखाद्याचा मर्डर झालेला असेल, एखाद्याचा खून झालेला असेल, जीवितहानी झालेली असेल किंवा देशविरोधी कारवाई असतील, तर मित्रांनो अशा गुन्ह्यामध्ये पहिली शिक्षा सांगितलेली आहे भारतीय न्याय संहितेमध्ये, ती म्हणजे की डेथ सेंटेन्स, म्हणजे की मृत्यूदंड. मृत्यूदंड म्हणजे फाशी. फाशीची शिक्षा हा शिक्षेच्या प्रकारामधील हा पहिला प्रकार आहे. देहावसन दंडाची शिक्षा आहे, इथं देहदंडाची शिक्षा आहे. म्हणजे जिथं की मृत्यूदंड म्हणजे की तुम्हाला फाशीची शिक्षा दिली जाणार तुमच्या गुन्ह्याच्या स्वरूपाप्रमाणे. आपण काय पाहत आहोत की भारतीय न्यायसंहितेमध्ये जे शिक्षेचे प्रकार सांगितलेले आहेत त्यामध्ये पहिला प्रकार म्हणजे की डेथ सेंटेन्स, मृत्यूदंड, फाशीची शिक्षा हा पहिला प्रकार आहे. त्या त्या गुन्ह्याप्रमाणे ती शिक्षा सुनावली जाते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसरी शिक्षा जी सांगितलेली आहे आपल्या भारतीय न्याय संहितेमध्ये, एखादा जर गुन्हा आपण केला, एखाद्या आरोपीने एखादा गुन्हा केला, तो जर गुन्हा सिद्ध झाला, भरभल मग तो गुन्हा खोटा असो खरा असो, जर सिद्ध झाला, असं बोलण्याचं कारण म्हणजे काही काही ठिकाणी असे प्रकार घडलेले आहेत की जाणून बुजून एखाद्याला एखाद्या केसमध्ये गुंतवायचं, परंतु न्यायव्यवस्थेमध्ये जे काय सत्य आहे ते उघड पडतंच. परंतु ज्यावेळेस एखादा गुन्हा केलाय असं सिद्ध झालं त्यावेळेस कोर्ट लाईफ इम्प्रिझनमेंट नावाची ही एक शिक्षा देतं. लाईफ इम्प्रिझनमेंट नावाची शिक्षा म्हणजे काय, याच्यामध्ये की जन्मठेपीची शिक्षा आहे. अजन्म कारावास ही आपल्या भारतीय कायद्यामधील, दंड कायद्यामधील, भारतीय न्यायसंहितेमधील ही एक शिक्षा आहे. ती म्हणजे लाईफ इम्प्रिझनमेंट फॉर लाईफ, म्हणजे की जन्मठेपीची शिक्षा. तर मित्रांनो, आता या जन्मठेपीच्या शिक्षेमध्ये त्याच्यात आणखी 2 प्रकार केलेले आहेत. त्याच्यात उपकलम 1 आणि 2 केलेला आहे.
तर या जन्मठेपेच्या शिक्षेमध्ये गुन्ह्याचं स्वरूप पाहून, गुन्ह्याची तीव्रता पाहून न्यायालय तुम्हाला जन्मठेपेच्या शिक्षेमध्ये रिगरियस इम्प्रिझनमेंट हे देखील सुनावू शकतं. म्हणजे की सश्रम कारावास, म्हणजे तुम्हाला तिथं जेलमध्ये असताना, तो कारावास भोगत असताना तुम्हाला काम करावं लागणार आहे, खडी फोडावं लागणार आहे किंवा कुठलंही काम करावं लागणार आहे. सश्रम कारावास आहे. तुम्हाला कैदी असताना देखील तुम्हाला काम लावलं जाणार, त्या कामाचे तुम्हाला पैसेही मिळतील, पण तुम्हाला बसवून ठेवलं जाणार नाही. याच इम्प्रिझनमेंट फॉर लाईफ म्हणजे की जन्मठेपेच्या शिक्षेमध्ये उपकलम दुसरा एक सांगितलेला आहे, त्यामध्ये की सिम्पल इम्प्रिझनमेंट सांगितलेलं आहे, म्हणजे की साधा कारावास. तर साध्या कारावासामध्ये आपल्याला काही कुठल्या कुठल्या प्रकारचं काम लावलं जात नाही किंवा दैनंदिनी कुठली खडी फोडायला लावली जात नाही, काही नाही. साधा कारावास असल्यामुळे आरोपी हा साध्या पद्धतीनेच तो कारावास भोगतो. कारावास भोगतो म्हणजे की चारही भिंतीच्या आतच राहावं लागणार आहे, त्याच्या बाहेर नाही. परंतु कुठलं काम वगैरे सश्रम म्हणजे एखादं श्रमाचं काम तुम्हाला लावलं जाणार नाही. हा शिक्षेचा प्रकार. तर आपण दोन शिक्षा पाहिल्या, एक डेथ सेंटेन्स म्हणजे की मृत्यूदंड, दुसरा इम्प्रिझनमेंट फॉर लाईफ म्हणजे की जन्मठेप. त्यामध्ये आपण उपकलम दोन पाहिली, सश्रम कारावास आणि साधा कारावास हे दोन प्रकार झाले. आता भारतीय न्यायसंहितेमधील तिसरा शिक्षेचा प्रकार पाहूयात, तो म्हणजे फॉरफिचर ऑफ प्रॉपर्टी. न्यायालय कधी कधी तुम्हाला डेथ सेंटेन्स पण देतं, कधी तुम्हाला लाईफ इम्प्रिझनमेंट पण म्हणजे जन्मठेप पण देतं. आणि जर गुन्हा आर्थिक स्वरूपाचा असेल किंवा इतर प्रकारचा कुठलाही गुन्हा असो, जर कोर्टाला त्या परिस्थितीमध्ये जर दिसलं की एखाद्या आरोपीची प्रॉपर्टी जप्त करण्याची देखील कोर्ट आदेश देऊ शकतो, प्रॉपर्टी जप्त करण्याची शिक्षा देऊ शकतो. तर तुमचा चौथा जो प्रकार आहे फॉरफिचर ऑफ प्रॉपर्टी, प्रॉपर्टी जप्तीची कारवाई, प्रॉपर्टी जप्तीची कोर्ट आदेश देऊ शकतो. म्हणजे की एखाद्या वेळेस MPID सारखे कायदे आहेत किंवा आर्थिक गुन्ह्यासंबंधित कायदे आहेत, अशा गुन्ह्यामध्ये प्रॉपर्ट्या तुमच्या जप्त केल्या जातात, फौजदारी कोर्ट हे आदेश देतं. त्यानंतर फाईन हा प्रकार एक सांगितलेला आहे की पाचवा प्रकार जो आहे तो फाईन. फाईन म्हणजे की दंड. दंड म्हणलं की आर्थिक दंड. तर फाईन नावाचा हा एक भारतीय न्यायसंहितेमधील पाचवा प्रकार आहे. यामध्ये कोर्ट तुम्हाला शिक्षा सुनावतं आणि त्यासोबत तुम्हाला दंड पण लावतं. म्हणजे एखाद्या आरोपीला जर एखाद्या वर्षाची कारावासाची शिक्षा सुनावलेली आहे तर त्याचसोबत 1000 रुपये, 10,000 रुपये जे काय असेल तो दंड सुद्धा आकारला जातो आणि दोन्ही पण एकदाच लावला जातो. किंवा कधी कधी तुम्हाला शिक्षा न देता फक्त दंडच लावला जातो, असे पण प्रकार असतात.
आणि कधी कधी तो दंड नाही भरला तर ती शिक्षा दंड भरला नाही म्हणून पुढे एखादा महिना वाढवली देखील जाते. त्या ऑर्डरमध्ये तसे आदेश असतात. तर मित्रांनो, भारतीय न्याय संहितेमधील शिक्षेचा पाचवा प्रकार म्हणजे की फाईन. फाईन म्हणजे की दंड. आणि आपली भारतीय न्याय संहिता ही 2024 जुलै 2024 मध्ये ही अस्तित्वात आलेली आहे. तर ही अस्तित्वात आल्यापासून एक शिक्षेचा नवीन प्रकार आणलेला आहे, तो म्हणजे की कम्युनिटी सर्व्हिस. कम्युनिटी सर्व्हिस म्हणजे थोडक्यात काय आहे की एखादी समाजसेवा करण्याची शिक्षा किंवा एखादं सामाजिक कार्य करण्याची शिक्षा. एखाद्या आरोपीने समजा तो एखादा आरोपी त्याच्या हातून पहिलाच गुन्हा घडलेला आहे, नकळत घडलेला आहे अथवा त्याच्या आयुष्यातील पहिलाच गुन्हा आहे, त्याचसोबत तो समजा मायनर सुद्धा आहे, त्याचसोबत तो मायनर जरी नसेल तर त्याच्या हातून हा पहिलाच गुन्हा घडलेला आहे आणि तो गुन्हा घडलेला जो आहे तो केवळ किरकोळ स्वरूपाचा आहे, गंभीर स्वरूपाचा नाही. म्हणजे की किरकोळ स्नॅचिंग किंवा चोरी सारख्या जी किरकोळ घटना आहे, किरकोळ अशा घटना आहेत आणि त्याच्या आयुष्यातील हा पहिलाच गुन्हा आहे. तर त्या अशा गुन्हेगारांसाठी त्यांच्यामध्ये सुधारणा व्हावी. एखाद्याकडून चुकून एखादा अपराध होत असतो तर एखाद्या आरोपीचा त्याचं आयुष्य सुधारावं, छोट्या गुन्ह्यांपासून तो मोठ्या गुन्ह्यांकडे वळू नये म्हणून सुरुवातीला जे सुधारण्याची एक आपल्या भारतीय न्यायसंहितेमध्ये संधी दिलेली आहे ती म्हणजे कम्युनिटी सर्व्हिस. केवळ किरकोळ स्वरूपाचा एखादा गुन्हा घडलेला आहे, किरकोळ, त्याला जर आपण मोठाली शिक्षा करत असतो तर हा सुद्धा न्याय होणार नाही. त्यामुळे आपल्या भारतीय कायदे मंडळाने कम्युनिटी सर्व्हिस नावाची एक शिक्षा आणलेली आहे. यामध्ये जर एखाद्या व्यक्तीकडून त्याच्या आयुष्यामधील पहिलाच गुन्हा घडलेला आहे आणि एकदम किरकोळ स्वरूपाचा गुन्हा घडलेला आहे, सर्वसाधारण चोरी किंवा सर्वसाधारण प्रकारच्या किरकोळ घटने संबंधित असा गुन्हा घडलेला आहे, तो जर सिद्ध झाला तर कम्युनिटी सर्व्हिस म्हणजे की एखाद्या ठिकाणी जाऊन तुम्ही एखाद्या समजा उदाहरणार्थ सांगतोय, एखाद्या दवाखान्या, शासकीय दवाखान्यामध्ये जाऊन तुम्ही 8 दिवस तिथं सेवा करावी, तिथं झाडून काढावं किंवा तिथल्या रुग्णांची सेवा करावी किंवा एखाद्या वृद्धाश्रमात जाऊन तिथं सेवा करावी किंवा जे काही तुमच्याकडून होईल त्या पद्धतीने त्या ठिकाणी सेवा द्यावी. यामागचा खूप चांगला उद्देश आहे तो म्हणजे की एखादा प्रथमच एखाद्याकडून नकळत जर गुन्हा घडलेला असेल तर अशा गुन्हेगारांना, अशा व्यक्तींना सुधारण्याची संधी मिळावी.
आपलं भारतीय न्यायतत्व हे खूपच छान एका प्रिन्सिपलवरती आधारित आहे. ती म्हणजे की 100 अपराधी सुटले तरी चालतील, परंतु एखाद्या निरपराध व्यक्तीला शिक्षा नाही झाली पाहिजे. एखाद्या निरपराध व्यक्तीला शिक्षा होणे म्हणजे हे महापाप आहे. याचे इतकं दुर्दैव कुठंच नाही. त्यामुळे आपली न्यायव्यवस्था एवढी खंबीर आहे, एखाद्या निरपराध व्यक्तीला शिक्षा होणार नाही यासाठी त्या व्यक्तीला सुद्धा अनेक संधी दिली जाते, त्याची बाजू ऐकून घेतली जाते. तर मित्रांनो, भारतीय न्याय संहितेमधील कलम 4 आपण पाहिला, त्यामध्ये शिक्षेचे 6 प्रकार सांगितलेले आहेत. तर त्या प्रकारामध्ये आपण <clears throat> मृत्यूदंड पाहिला, आजन्म कारावास पाहिला, आजन्म कारावासामध्ये सश्रम कारावास व साधा कारावास पाहिला. त्यानंतर आपण प्रॉपर्टी जप्तीची शिक्षा एक पाहिली, फॉरफिचर ऑफ प्रॉपर्टी. त्यानंतर आपण फाईन, मुद्रा, दंड मुद्रा, दंड लावण्याची देखील शिक्षेचा तो प्रकार पाहिला. आणि त्याच्यानंतर आपण कम्युनिटी सर्व्हिस, समाजसेवा या प्रकारची शिक्षा ही नवीन आलेली आहे, ही देखील आपण शिक्षा पाहिली. तर इथून पुढे आपण भारतीय न्याय संहितेमध्ये प्रत्येक चॅप्टर, प्रत्येक गुन्हा, त्याची व्याख्या काय सांगतोय हे सर्व डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. विद्यार्थ्यांना देखील याची मदत होईल, तसेच सर्वसामान्य नागरिकांना देखील हे समजण्यास खूप मदत होईल. तोपर्यंत मित्रांनो आपण थांबूयात. जर ही माहिती आपल्याला सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचवावी वाटत असेल तर Advocate pravin wagh हे युट्यूब चॅनल आपण शक्यतो सर्वांपर्यंत आपण शेअर करावे, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.